उत्तरासी म्हणे अर्जुन महातस्कर दुर्योधन जातो गोधने घेऊन दावडी सयंदन तिकडेची नंदन तिकडेची.
हो. दावडी सयंदन तिकडे उत्तरेला, उत्तर हा अर्जुनाचा सारथी आहे. अर्जुनाला सांगितलं उत्तरेला, अरे दुर्योधन हा तस्कर आहे, दुर्योधन चोर आहे आणि तो चोर आपल्या गायी घेऊन चाललेला आहे, म्हणून करता त्या चोराला शासन करण्यासाठी ताबडतोब आपला रथ तिथं गेला पाहिजे असं सांगितल्याबरोबर वाऱ्याच्या वेगानं त्या उत्तरेनं रथ त्या दुर्योधनाकडं चालवलेला आहे.
सर्व प्रतना उजवी घालून बाणायसा धावे अर्जुन.
वा
मग बोले गुरु द्रोण केवी सुयोधन वाचेल, सुयोधन वाचेल.
केवी सुयोधन वाचेल. येस घ्यायचे चिन्ह आहेत महाराज, हे येस आपल्या स्वाधीन घ्यायचे हे चिन्ह आहेत. आता दुर्योधनाचं शत्रूचं सैन्य आहे महाराज, पण उजव्या बाजूला घातलं. कुण्या बाजूला घातलं? उजव्या बाजूनं घेतलं. आणि ज्या ठिकाणी दुर्योधन आहे त्या ठिकाणाकडं अर्जुनाचा रथ उत्तरानं घेतलेला आहे. तेवढ्यामध्ये गुरु द्रोणाचार्यानं अर्जुनाला बघितलं आणि गुरु द्रोणाचार्य म्हणतात, आता दुर्योधन वाचलच कसा? जे जे अर्जुनाबरोबर युद्ध करण्यासाठी आले ते ते मेले, आता दुर्योधन वाचू शकत नाहीत. हे कुणाचे अंदाज आहेत महाराज? गुरुचे अंदाज आहेत. गुरुला माहिती कोण शिष्य कसा आहे, होय तर अर्जुन कसा आहे, दुर्योधन कसा आहे, हे द्रोणाचार्याला माहिती ना. आता दुर्योधन वाचू शकत नाही असं द्रोणाचार्याचं अनुमान प्रमाण आहे.
भीष्म द्रोण आणि कर्ण कृपाचार्य गुरुनंदन शत कौरव दुशासन सेना घेवनी धावती, घेवनी धावती.
सेना घेऊनी धावती. भीष्माचार्य, द्रोणाचार्य, कृपाचार्य, अश्वत्थामा, शकुनी, सुयोधन, दुर्योधन आदी करून जे कौरव सैन्य आहे आपली सेना घेऊन धावू लागले महाराज. दुर्योधन गाई घेऊन पळू लागला आणि बाकीचे अर्जुन आलाय म्हणून त्याच्यावर युद्ध करण्यासाठी धावू लागलेले. दुर्योधनाला गाई घेऊन पाठवलेले महाराज यांनी, तुम्ही गाई घेऊन जा आपल्या हस्तिनापुराकडं, पाठीमागून जे सैन्य येणार आहे का विराटाचं त्याच्याबरोबर आम्ही युद्ध करू. म्हणून करता हे अर्जुनाला बघितल्यानंतर भीष्माचार्य, कृपाचार्य, द्रोणाचार्य, अश्वत्थामा आदी करून जी काही वीर आहेत ते अर्जुनाबरोबर युद्ध करण्यासाठी धावत आहेत.
दुर्योधनासी वेष्टिले तो पार्थे शरजाळ सोडिले.
सोडिले.
असंख्य वीर भेदिले थोर मांडिले निर्वाण.
हो, त्या ठिकाणी अर्जुनानं दुर्योधनापाशी रथ नेलेला आहे, अर्जुनाला वेढा घातलेला आहे. बरचसं सैन्य अर्जु दुर्योधनापाशी आलेले आणि अर्जुनानं प्रत्येकावर बाण सोडले महाराज. प्रत्येक वीरावर बाण सोडलेले. जो जो वीर समोर येईल का त्या त्या वीरावर अर्जुनानं बाण सोडले. प्रत्येकाला बाण सोडून अर्जुन खेळू लागलेला आहे.
शलभ येता बहुत वृक्ष जैसा आच्छादित, तैसे वेस पक्ष दिसत बाण अंगी सर्वांच्या सर्वांच्या.
वा बांगांगी सर्वाच्या श्रीधर स्वामीनं सिद्धांताला दृष्टांत देऊन सांगितलं. आता तोच टाईम आलाय महाराज, टोळ झाडीचा, टोळ झाडीचा किंवा काही बारीक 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 किडे असतात महाराज. या पावसाळ्यामध्ये होतात चिलट चिलट अनेक असणारे किडे. एखादा रोग पडल्यानंतर धानावर रोग पडला ना, त्या धानाला त्या रोगानं सगळं खाऊन टाकतं महाराज. तशा पद्धतीनं अर्जुनानं प्रत्येक इरावर बाण सोडले महाराज. जशी टोळ धाड यावा धानावर आणि त्याच्यावर सगळे असणारे किडे व्हावा त्या धानावर, तशा पद्धतीनं प्रत्येकावर अर्जुनानं बाण सोडले आणि प्रत्येकाला खिळून टाकलेलं आहे.
श्रवणारी श्रवणारी तनय दूत वारंवार गर्जना करीत, कौरवांची वाते समस्त एक सरेची वाजती.
वा एक सरेची वाजती. अर्जुनाच्या ध्वजावर हनुमंतराय बसलेले आहेत महाराज. क्षणोक्षणाला वेळोवेळेला बुबुकार करतात, मोठ्यानं बुबुकार देतात आणि दुर्योधनाचं सैन्य सुद्धा अर्जुनाबरोबर युद्ध करण्यासाठी तेही मोठ्यानं गर्जना करू लागलेलं आहे. अर्जुनावर तेही बाण सोडतात आणि अर्जुनही त्या कौरव सैन्यावर बाण सोडू लागलेले आहेत.
घोष झाला तुंबळ तो गायी परतल्या सकळ, विराट नगरात तत्काळ पुच्छ उचलोनी पळाल्या.
अहो एकच त्या ठिकाणी गोस झाला महाराज. होय, काही जनावर असे असतात महाराज, नवीन वाटाकडे जातच नाही. आता वस्तुस्थिती आपले सुद्धा जनावर नवीन वाटाकडे न्यायचा प्रयत्न करा, जातच नाहीत. आणि नवीन वाटाकडं जनावर नेणारा माणूस जरा इकडं तिकडं झाला की पाठीमाघारी पळतात. वस्तुस्थिती का नाही? आता ह्या गायी विराट नगराकडून हस्तिनापुराकडे नेऊ लागले होते महाराज, आणि अर्जुन गेला आणि त्यांच्याबरोबर युद्ध करू लागला. गायी हाकणारे जे काही लोक होते का महाराज, युद्धामध्ये गुंतल्या गेले.
आणि गायी जे हस्तिनापुराकडे नेऊ लागल्या ती नवी वाटच माहीत नव्हती त्यांना, म्हणून करता त्या गायी आलेल्या वाटाकडे परत फिरल्या, गावाजवळ आल्या महाराज. आता गायीचा स्वभाव, पशुचा स्वभाव आहे महाराज, त्यांना आनंद झाला की शेपटवर करतात आणि उधळतात, आणि त्या हाकून चालविलेल्या होत्या आणि वासरं प्यायचा टाईम झालता, आणि गाईचा वासरं प्यायचा टाईम झाला ना महाराज, गाईच आवरत नाही, आवरतच नाही. कितीही सांभाळण्याचा प्रयत्न किंवा अडवण्याचा प्रयत्न करा, आवरत नाहीत. म्हणून करता त्या गायी असणाऱ्या इकडं विराट नगराकडे पळू लागल्या, शेपटवर केले आणि आपल्या वासराच्या वडीनं किंवा आपल्या गोट्याच्या वडीनं पळू लागलेल्या आहेत.
वाचे आठवून या मनी धावती ऊर्ध्व पुच्छ करोनी, की अर्जुन यशस्वी म्हणून पुच्छ गुडिया उभारिल्या.
वा. किंवा अर्जुन यशस्वी म्हणून पुत्य गुड्या उभारीला.
यशस्वी म्हणून वारिल्या.
होय, गाव आपले वासर मनामध्ये आणून किंवा भरपूर जगल्यावर आपला गोटा ध्यानामध्ये आणून गाई थांबत नाहीत महाराज. मावळतीचा टाईम झाला, गाई जगल्या, वासराची आठवण झाली की गाई पळतात आणि पुन्हा वर शेपट करून पळू लागल्या. श्रीधर स्वामीनं सांगितलं की गाईच्या शेपटाची गुढी म्हणजेच अर्जुनाचं यश. होय, गाईनं शेपटाचे शेपटवरी केले म्हणजे अर्जुनाला यश निश्चित येणार, अशा प्रकारे सांगतात.
इकडे कौरव वीर समस्त एकला दे कोणी वीर पार्थ, बांडा संख्य सोडीत तो ते तोडिले तितुकेही.
हो, गाई नगराकडे पळून आल्या. इकडची कथा झाली, इकडे श्रीधर स्वामी सांगतात, इकडे एकटाच अर्जुन बघितला महाराज कौरव दलानं, कर्द कौरव सैन्यानं, आणि त्यांच्यावर सगळे कौरव मिळून त्या अर्जुनावर बाण एकदाच सोडू लागलेले आहेत.
अर्जुना समोर कर्ण धावता वेगे जे विपवन, किरात नामे चित्रसेन कर्ण बंधू मनवीत.
अ अर्जुनाला समोर कर्णानं बघितलं महाराज. कर्ण अर्जुनाबरोबर युद्ध करण्यासाठी धावू लागलेला आहे आणि कर्णाचाच एक भाऊ किरात अर्जुन आपलं कर्णबंधू म्हणून चित्रसेन तोही कर्णाबरोबर अर्जुनाबरोबर युद्ध करण्यासाठी धावलेला आहे.
चित्रसेन
कर्ण पुढं धावलेला आहे, त्याच्या पाठीमागं तो चित्रसेन सुद्धा कर्णाला सहाय्य म्हणून अर्जुनाला युद्ध करायचे म्हणून तोही धावलेला आहे.
तो कर्णा पुढे धावत टाकी अर्जुनावरी बाण शत, तो धावला वीर कर्ण त्वरित, कैवर्त का कर्ण बंधू.
अहो कर्णाच्या पुढं त्याचा भाऊ धावलेला आहे आणि त्यानं शंभर बाणं अर्जुनावर टाकलेले आहेत आणि त्याच्या पाठीमागं कर्ण सुद्धा आलेला आहे आणि त्यानं सुद्धा अर्जुनावर बाणं टाकले. दोघंही भाऊ भाऊ अर्जुनावर बाणं टाकतायत, अर्जुनाला मारण्याचा प्रयत्न करतायत.
तेने शर सोडिले बहुत, महाराज तो कृष्ण रण पंडित. त्यावरी ते पाखंडी बहुत उठून, शर झाले मते घेवोनी.
हो, अर्जुनावर बरेच अशा प्रकारचे अनेक वीरानं बाणं टाकले महाराज. कर्णानं टाकले, त्याच्या भावानं टाकले, अनेक वीरानं टाकलेले आहेत. पण अर्जुन म्हणजे अर्जुन. अर्जुनाला बारा नावापैकी एक कृष्ण नाव आहे महाराज. किती नावापैकी? काल परवा झालं ते. बारा नावापैकी एक कृष्ण नाव आहे. हो, कृष्ण तो असताना कृष्ण म्हणजे अर्जुन सगळ्याच्या बाणाला उत्तर देऊ लागलेला आहे. आलेले प्रत्येकाचे बाण त्या ठिकाणी तो तोडू लागलेला आहे.
परिपार्थ चाप मुखातून सुटती अत्याद्भुत शब्दबाण, टाकीती शरवार जाल तोडून क्षणमात्र न लागता.
अहो, प्रत्येक वीर अर्जुनावर बाण सोडू लागला महाराज कौरव सैन्यातला. पण अर्जुनानंही त्यांच्यावर बाण सोडायचे. येणाऱ्या वीराचे सगळ्याचे बाण, एक बाण सोडायचा आणि अनेक बाणा त्या एका बाणापासून अनेक बाण तयार व्हायचे आणि सगळ्या येणाऱ्या वीराचे बाण अर्जुन तोडू लागलेला आहे.
विकर्ण आणि चित्रसेन पार्थस पाडिले प्रेते करून, दोन बाणे दोघे जण अर्क सदना पाठविले.
विकर्ण आणि चित्रसेन महाराज अर्जुनाबरोबर युद्ध करण्यासाठी आले होते. दोघांनी निकराचे युद्ध केलं. अर्जुनानं दोघांवर दोन बाण सोडले आणि त्यांना मूर्छित पाडले. अर्थात म्हणजे यम सदवाला यम सदनाला त्यांना पाठवलेलं आहे. दोघालाही मारून टाकलं. आणखी अर्जुन दुसऱ्या हिरावर बाण सोडू लागलेला आहे.
जैसा वन जाळी दावाग्नी तैसे अर्जुने पाडिले सैन्य, पंचबाणी बेदिला कर्ण हृदय वर्म लक्षुनी.
जशा पद्धतीनं अग्नी कितीही समोर गवत असलं तरी सगळं गवत अग्नी जाळून टाकतो महाराज, थोडंही गवत शिल्लक ठेवत नाही. तशा पद्धतीने कितीही वीर समोरून युद्ध करण्यासाठी आले तेवढे वीर असणारे अर्जुनानं संपवलेले. मग कर्णवीर त्या ठिकाणी समोर आलेला आहे, त्याच्यावर अर्जुनानं पाच बाण सोडलेले आहेत.
सर्व सेना गायाळ जैसे पळस फुलले पुष्कळ, तैसा रक्तवीर सकळ बाण गाते झाले.
सकळ सैन्य घायाळ. अर्जुनानं महाराज सगळं सैन्य घायाळ केलं. कसं घायाळ केलं? जशा पद्धतीनं पळस फुलतात महाराज पुण्या महिन्यामध्ये नाही, फाल्गुनमध्ये, फाल्गुन महिन्यामध्ये जसे पळस फुलतात महाराज, अनेक पळस फुलतात, अनेक पळस म्हणजे सगळे.
चैत्र.